नमस्कार मंडळी, आमच्या योगेश का फंडा ह्या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. व्हिडिओच्या टायटलवरनं लक्षात आलं असेल तुम्हाला नेमका विषय कोणता आहे. विषय थोडा संवेदनशील आहे, परंतु प्रत्येकाला ह्या विषयाची माहिती घ्यायला नक्कीच आवडेल, म्हणून हा विषय आणि ह्या विषयासंदर्भात व्हिडिओ मी आज तुम्हाला सादर करत आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. जे प्रथमतः आमच्या चॅनेलवर आले आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही पाहिलं असेलच की अनेक लोक आपल्या घराच्या आणि दुकानाच्या बाहेर लिंबू, मिरची, बिब्बा वगैरे बांधतात. आता बिब्ब्याची जागा काळ्या कोळशाने घेतलेली आहे. प्रामुख्याने प्रत्येक शनिवारी लिंबू मिरची बांधली जाते. अनेक जण अमावास्येला देखील बांधतात. आपल्या वाहनांमध्येही काही लोक लिंबू मिरची लटकवतात. काही लोक ह्याला अंधश्रद्धा मानतात, त्याचवेळी काही लोक लिंबू मिरची लटकवण्यावर विश्वास ठेवतात. आपल्या व्हिडिओचा विषय हा नाही आहे की ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे. आपल्या व्हिडिओचा विषय आहे की लिंबू मिरची आणि बिब्बा, आता त्याच्या जागी कोळसा, ही लटकवण्यामागे नेमचे नेमके कारण काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. लोकांचा विश्वास आहे लिंबू मिरची लटकवण्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही असं देखील अनेक लोक सांगतात. घरावर कोणाची नजर राहत नाही. वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी लोक लिंबू मिरची घराबाहेर टांगतात. पण घराबाहेर लिंबू मिरची लटकवण्यामागे एक वैज्ञानिक कारण देखील आहे. वाईट नजरेपासून संरक्षण तर मिळतेच, परंतु वास्तुशास्त्रानुसार घर आणि दुकानाच्या बाहेर लिंबू मिरची लटकवल्याने आपल्या वास्तूवर व घरावर, दुकानावर वाईट नजर पडत नाही, त्यापासून आपल्याला एक संरक्षण मिळते. लिंबाचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा वाईट नजरेचा प्रभाव कमी करतो असंही काही लोकांचं म्हणणं आहे. लिंबू मिरची टांगल्याने सर्व नकारात्मक ऊर्जा तुमच्या संपत्तीपासून दूर राहते असंही काही लोक म्हणतात. जर तुम्ही हे दुकानात टांगले तर तुमचा व्यवसायही चांगला वृद्धिंगत होतो असंही काही लोकांचं म्हणणं आहे. यामागे शास्त्र नेमकं काय, तर घर किंवा दुकानाच्या मागे लिंबू मिरची लटकवण्यामागे विज्ञान दडलेले आहे. वास्तविक जेव्हा आपण आपल्या डोळ्यांसमोर मिरची, लिंबू ह्यासारख्या गोष्टी पाहतो तेव्हा आपल्याला आपल्या मनात त्याची चव जाणवू लागते. त्यामुळे आपण त्याला बराच वेळ पाहू शकत नाही आणि लगेचच तिथून आपली नजर दुसरीकडे वळवतो. आरोग्याचेही रक्षण करते. यासोबतच वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर लिंबू खूप आंबट आणि मिरची खूप तिखट असते. आपण ते कोणत्याही दारावर टांगले तर त्याच्या उग्रवासामुळे माशा आणि कीटक देखील घरात प्रवेश करण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे सभोवतालचे वातावरण शुद्ध होते. घराबाहेर टांगल्यामुळे आपले आरोग्यही चांगले राहते. आजकाल प्लॅस्टिकपासून बनवलेले लिंबू मिरच्याही बाजारात मिळतात. बरेच लोक ते आपल्या घरात किंवा दुकानात टांगतात. त्याचा फारसा काही उपयोग होत नाही, कारण यातून ना वास येत ना कुठलाही गंध येत. या वास्तूनुसार काही फायदा आहे. त्यामुळे घरात नेहमी ताजे लिंबू आणि मिरची वापरावी आणि ती रोज निदान शनिवारी तरी बदलावी. आता ह्यामागचं खरं कारण काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर बिब्बा हा उत्कृष्ट अँटीबायोटिक म्हणून समजला जातो. जखमा झाल्यास, कापल्यास बिब्बा लावला जात असे आणि हे सगळे एका टोकदार तारेत आत्ता ओवले जाते, परंतु पूर्वी टोकदार तारेच्या ऐवजी धाग्याचा वापर करत असत. टोकदार तारेचा दुसरा एक फायदा असा होऊ शकतो की काटा काढण्यासाठी देखील आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारे पूर्वीच्या काळी प्रवास करण्याचे, आता ह्यामागचं खरं कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. पूर्वीच्या काळी लोक बैलगाडीने प्रवास करत असत. साधारण एक शंभर वर्षापूर्वीचा काळ तुम्ही आठला आठवलात, समोर आणलात तर तुमच्या लक्षात येईल की बैलगाडी हेच प्रवासाचं मुख्य साधन होतं. तर त्या बैलगाडीला लिंबू, मिरची आणि बिब्बा लावलेलं असतो. तर लिंबू लावण्यामागचा मुख्य उद्देश की सूर्याच्या उष्णतेमुळे, तापमान वाढल्यामुळे ज्यांना चक्कर येण्याचा त्रास आहे त्यांना ते लिंबू कापून त्याचं सरबत किंवा चाटण करून त्याचा आरोग्याला दृष्टिकोनातून त्याचा त्यांना उपयोग व्हावा म्हणून लिंबू लावत असत आणि ते असं लटकवून ठेवल्यामुळे पटकन मिळत असे. आता बिब्बा लावण्यामागचा उद्देश काय आहे? तर बिब्बा हा एक उत्तम म्हणजे तुम्हाला कुठेही कापलं, खरचटलं तर ताबडतोब प्रथमोपचारामध्ये बिब्बासारखा दुसरा कुठलाही गुणधर्म असलेला एवढा उत्तम पदार्थ नाही. बिब्बा गरम करायचा आणि तो जिथे कापलंय, जिथे आपल्याला जखम झाली तिथे तो लावायचा, तर त्याचा उपयोग याप्रमाणे होत असे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं सेप्टिक वगैरे होत नसे. मग नंतर ज्याप्रमाणे जखम असेल त्याप्रमाणे वैद्यांकडनं उपचार करून घेतले जात असत. आता मिरची लावण्यामागचं कारण तुम्ही ऐकाल तर तुम्हाला खरोखरच अचंबित वाटेल की आपले पूर्वज किती हुशार आणि बुद्धिमान होते. तर बैलगाडीने प्रवास करत असताना आत्तासारखे गुळगुळीत डांबरी आणि सिमेंटचे रस्ते पूर्वी नव्हते, खास खायग्यातनं बैलगाडी जात असे. तर त्यावेळी समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला जनावर चावलं, म्हणजे विषारी साप म्हणा, सर्प म्हणा किंवा त्या ठिकाणी आढळणाऱ्या सापांच्या जातींपैकी एखादं जनावर चावलं तर त्या लिंबू मिरची आणि बिब्ब्यातील जी मिरची आहे ती काढून त्या व्यक्तीला ती खायला देत असत. असं म्हणतात की विषारी जनावर चावल्यानंतर आपल्या जिभेचं सेन्सेशन जातं, म्हणजे संवेदना नष्ट होतात असं म्हणतात. आणि मग जर ती मिरची तिखट लागली तर जो चावलेलं जनावर आहे ते बिनविषारी आहे असं समजत असत. आणि जर समजा ती मिरची तिखट लागली नाही तर त्या व्यक्तीला विषारी सर्पाने चावलेलं आहे, विषारी जनावराने चावलेलं आहे. आणि मग पूर्वीच्या काही लोक कमरेत करगोटा बांधत असत, मग तो करगोटा सोडून तोडून तो लगेच पुढे विषबाधा होऊ नये म्हणून त्या ठिकाणी बांधण्याचा त्याचा उपयोग होत असे. करगोटा हा आपला आजचा विषय नाही आहे, त्याच्यावर नंतर आपण बोलूच. परंतु करगोट्याचा असाही एक उपयोग त्यावेळेचे लोक करत असत की जेणेकरून पुढे विषबाधा पुढच्या अवयवांना होणार नाही. आणि समजा वैद्यांचे उपचार लगेच नाही मिळाले तर निदान हाताला बोटाला वगैरे चावला असेल तर ते बोट किंवा हाताचा काही भाग नष्ट होईल, परंतु पुढचं शरीर वाचेल आणि त्या व्यक्तीला देखील आरोग्य मिळेल. म्हणजेच यामागचं खरं कारण हे आहे की साप चावलाय तो विषारी की बिनविषारी हे बघण्यासाठी मिरची, सनस्ट्रोक, सूर्याच्या उष्णतेपासून होणारा त्रास वाचवण्यासाठी लिंबू, आणि कुठे जखम झाली तर त्या जखमेला लवकरच कुठल्याही प्रकारचं सेप्टिक होऊ नये म्हणून ताबडतोब मिळणारा उपचार म्हणजे बिब्बा. आता ह्या व्हिडिओतनं तुम्हाला हे कळलं असेल की आपले पूर्वज किती हुशार होते आणि बुद्धिमान होते आणि लिंबू, मिरची आणि बिब्बा बांधण्यामागचं नेमकं खरं कारण काय. आज हे कारण कालबाह्य झालेलं असलं तरी देखील ह्या गोष्टीचा विचार आपल्याला करायला हरकत नाही. कायमस्वरूपी आपण ह्या गोष्टी आपल्याजवळ प्रवासामध्ये बाळगू शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.